जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, दादा दादा निघणारा शब्द आता कुठेतरी आक्रोश आक्रोशाची भूमिका घेत आहे का? जरांगे पाटील यांच्या माध्यमातून उमेदवार जाहीर करण्यात येणार होते आणि तशा प्रकारच्या याद्या सुद्धा जाहीर करण्यात आल्या होत्या. नेमका मराठ्याचा आक्रोश काय आहे? शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही मार्गी लावणार होतो, त्याचबरोबर आम्ही कितीतरी लाख रुपये खर्च केले, पॉम्पलेट सुद्धा छापले, नारळ सुद्धा आणून सोडलेले आहेत आणि आम्ही आमच्या प्रचाराची ही नारळ फोडून सुरुवात करणार होतो. परंतु नेमकं काय झालं, मंगेश साबळे हे आता मनोजदादा जरांगे पाटलावर ठपका का ठेवत आहेत? मंगेश साबळेच्या मनात नेमकं काय होतं? व्हिडिओ सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओच्या मागे सत्य काय आणि नेमकं राजकारणाची भूमिका मंगेश साबळे यांनी का घेतली होती, या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बेल बटनवरती क्लिक करा आणि एक साईडला थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, मराठ्यांनो, शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आम्ही मार्गी लावू, विधानसभेत आम्ही निवडणूक निवडून येऊ अशा प्रकारची गुहार जे आहे ते मंगेश साबळे यांच्या माध्यमातून उचललेली आहे आणि थेट जरांगे पाटील यांच्यावर त्यांनी आरोप घेतलेला आहे की दादा, आम्ही कुठंतरी मराठा समाजाचं काम करत होतो, चौदा महिने झाले, त्यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावे त्यासाठी आम्ही या राजकारणात उतरलो होतो, विधानसभेची आम्ही लढ निवडणुकी पार पाडणार होतो आणि तुमचा सपोर्ट होणं अपेल आम्हाला अपेक्षित होतं, परंतु तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही फॉर्म भरले, मराठा समाजाच्या कित्येक तरी मराठ्यांनी हे फॉर्म भरले आणि अचानकच तुम्ही व माघार घेतली. यामध्ये बराच मराठा समाज हा नाराज आहे अशा प्रकारची गुहार मंगेश साबळे यांच्या माध्यमातून लावण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहू शकतो की लोकसभेची निवडणूक ही सुरू होती, त्यासुद्धा टायमाला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आपण कोणत्याही प्रकारचे उमेदवार हे देणार नाही, आपल्याला पाडण्याची भूमिका घ्यायची आहे. त्या टायमाला सुद्धा मंगेश साबळे यांनी स्वतःचा फॉर्म हा अपक्ष भरला होता आणि त्यांना काही भरघोस असं मतदान सुद्धा मिळालं होतं. मित्रांनो, मंगेश साबळे यांचं नेतृत्व चांगलं आहे आणि त्यांना समाज मानतो अशा प्रकारे त्यांची सुद्धा भूमिका आहे आणि मोठ्या प्रमाणात मतदान सुद्धा मंगेश साबळे यांना पडाल पडलेलं आहे. परंतु ही टाइम मंगेश साबळे यांचा राजकारण लढवण्याचा मुळीच नव्हता किंवा त्यांच्या मागे त्यांचं जे धोरण होतं, आरक्षणचा मुद्दा असेल किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हे आम्ही मार्गी लावण्यासाठी आम्ही हे विधानसभा लढवत आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही विधानसभा लढत आहे अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगितलं होतं. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून नेहमीच वारंवार सांगण्यात येत होतं की आपल्याला कोणत्याही प्रकारचं राजकारण हे लढवण्याचा आपला मार्ग नाही, आपल्याला फक्त आरक्षण मिळवायचा मार्ग आहे आणि तो आपण संविधानिक मार्गाने पुढे नेत आहे अशा प्रकारे ते वारंवार सांगत होते. परंतु विधानसभेची चर्चा झाली, लोकसभेची चर्चा झाली आणि विधानसभेत जवळपास मनोजदादा जरांगे फॅक्टर, मुस्लिम समाज आणि बौद्ध समाज हे एकत्र आले आणि त्यांच्या माध्यमातून ती लढत सुरू करण्यात येणार होती, विधानसभा ही लढवण्यात येणार होती. आणि त्याच पद्धतीने जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आपण फॉर्म भरून घ्या, शेवटच्या टप्प्याला आपण सांगू की कोणाला फॉर्म काढायचे आणि कोणाला फॉर्म ठेवायचे अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. परंतु समीकरण काही जुळलं नाही, त्या कारणाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून माघार घेतली. म्हणजेच मराठा समाजाला कोणत्याही प्रकारचं द्वेष किंवा नागबोट लाग नावबोट लागता कामा नाही, मराठा समाजाची नाचक्की होईल या कारणाने मनोजदादा जरांगे पाटलांनी यांनी माघार घेतली. आणि त्याच पार्श्वभूमीवरती सर्वच मराठा बांधवांना, इच्छुक बांधवांना सांगण्यात आलं होतं की आपण आपला फॉर्म जो आहे तो माघार घ्या अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. परंतु बऱ्याच जणांनी फॉर्म मागे घेतले, त्यापैकी काही मराठा बांधवांनी, अपक्ष उमेदवारांनी हे फॉर्म मागे घेतले नाही. त्यांचं जे धोरण होतं ते अशा प्रकारे होतं की यांना सुद्धा वाटत होतं की मनोजदादा जरांगे पाटील सांगत आहेत की आपल्याला कोणता तरी पक्ष पाडायचा आहे आणि कोणता तरी पक्ष निवडून आणायचा आहे, कोणाला तरी पाडायचं आहे, म्हणून आपला यामध्ये फायदा होईल अपक्ष आपण जर फॉर्म ठेवला तर. ही दुटप्पी भावना त्यांच्या माध्यमा मन मनामध्ये होते. यामध्ये मंगेश साबळेचे सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल व्हायला व्हायला लागलेले आहेत. त्याचबरोबर बऱ्याच मराठा बांधवांनी, हावळे साहेब, हावळे पाटील असतील की इतर बांधवांनी सुद्धा, शिंदे पा साहेबांनी सुद्धा फॉर्म मागे ठेवला आणि आपल्याला वाटलं, यांना वाटलं की कुठेतरी आपला फायदा होईल, मराठा समाज हा आपल्या मागे येईल आणि आपलं मोठ्या प्रमाणाने मतदानाने आपण निवडून येऊ अशा प्रकारे दुप्पट दुटप्पी ही भावना ठेवल्या कारणाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सांगितले सांगितल्यानंतर सुद्धा यांनी फॉर्म मागे घेतला नाही. त्या कारणानं आज हा टाईम अपक्ष उमेदवार असतील, मंगेश साबळे असतील किंवा इतर आपले बांधव असतील यांच्या माध्यमातून जे मागं फॉर्म ठेवलेले होते यांनी जरी माघार घेतली, यांना असं वाटत होतं की आपला फायदा होईल, परंतु यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील वारंवार सांगत होते की आपल्याला कोणत्याही प्रकारचा फॉर्म किंवा अपक्ष फॉर्म हा ठेवायचा नाही, आपण आपला काढून घ्या किंवा तुम्ही तुमच्या स्वबळावर लढा अशा प्रकारे मनोजदादा जरांगे पाटील हे सांगत होते. परंतु दुटप्पी भावना असल्या कारणाने यांनी फॉर्म मागे ठेवला. कदाचित याच्यामध्ये सुद्धा काही बदल होऊ शकतो. मनोजदादा जरांगे पाटील जर परत एकदा काही निर्णय घेतील, दहा तारखेला तो निर्णय घेणार आहेत आणि मंगेश साबळे असतील, अपक्ष उमेदवार असतील किंवा हावळे पाटील असतील यांच्या माध्यमातून जो फॉर्म भरला, जरी त्यांनी माघार घेतलेली आहे, कोण्याही प्रकारचं मतदान या आमच्या चिन्हावर करू नये अशा प्रकारे सांगण्यात आलेले, परंतु दुटप्पी भावना घेऊन हे उमेदवार उभे राहिले होते आणि यामध्ये काहीतरी निष् निर्णय जर आला तर मनोजदादा जरांगे पाटील परत एकदा यांना सपोर्ट करू शकतात किंवा इतर पक्षांना सपोर्ट करू शकतात, हे दहा तारखेनंतर आपल्याला समजेल. तुम्हाला काय वाटते नक्कीच व्हिडिओमध्ये सांगा. मंगेश दादा साबळे यांचं कोणत्या प्रकारची माझ्या भावना दुख म्हणजे त्यांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न नाही, हावळे पाटलांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न नाही, शिंदे साहेबांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न नाही, परंतु आपण दु टप्पी ही भावना ठेवल्या कारणाने कुठेतरी आपल्याला यामध्ये नमावं लागला नमावं लागणार आहे, आपल्याला कुठेतरी माघार घ्यावं लागणार आहे आणि लढण्याचं किंवा लढण्याचं कारण जे आहे ते मराठा समाजाला आरक्षणासाठी लढा अशा प्रकारे सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. नेमकं आपल्याला काय वाटते नक्कीच व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय शिवराय.